श्री स्वामी समर्थ. नवरात्रीची अखंड ज्योत. नवरात्री म्हणजेच नऊ दिवसांपर्यंत देवी दुर्गेच्या नऊ रूपांची आराधना. या पावन पर्वात अनेक घरांमध्ये घटस्थापना केली जाते, तर काही ठिकाणी अखंड ज्योत पेटवण्याची परंपरा आहे. शक्तीची आराधना करणारे भक्त अखंड ज्योत लावून माता दुर्गेची साधना करतात. अखंड ज्योत म्हणजे अशी ज्योत जी खंडित होत नाही. अखंड ज्योत नऊ दिवस सलग तेवत राहिली पाहिजे, म्हणजेच ती विझता कामा नये. अखंड ज्योत योग्य मंत्रोच्चारासह प्रज्वलित करावी. नवरात्रीमध्ये अनेक नियमांचे पालन केले जाते. अखंड ज्योतीचे महत्त्व. नवरात्रीमध्ये अखंड ज्योतीला खूप महत्त्व आहे. ती विझणे अशुभ मानले जाते. जिथे अखंड ज्योत पेटवली जाते तिथे कुणीतरी उपस्थित असणे आवश्यक आहे. ती जागा एकटी सोडून जाता येत नाही. अखंड ज्योतीमधील ज्योत डावीकडून उजवीकडे तेवत असावी. अशा प्रकारे तेवणारा दिवा आर्थिक लाभाचा संकेत देतो. दिव्याची उष्णता दिव्यापासून चार बोटांच्या अंतरावर जाणवली पाहिजे. हे भाग्यवृद्धीचे लक्षण आहे. ज्या दिव्याची ज्योत सोन्यासारख्या रंगाची असेल तो दिवा तुमच्या जीवनात धनधान्याची वर्षा करतो आणि व्यवसायात प्रगतीचा संदेश देतो. सतत एक वर्ष अखंड ज्योत तेवत राहिल्यास सर्व प्रकारच्या आनंदाचा वर्षाव होतो. असा दिवा वास्तुदोष, कलह, तणाव, गरिबी अशा सर्व समस्या दूर करतो. जर तुमची अखंड ज्योत कोणत्याही कारणाशिवाय स्वतःहून विझली तर ते अशुभ मानले जाते. दिव्यामध्ये वारंवार वात बदलू नये. एका दिव्यावरून दुसरा दिवा पेटवणे हे देखील अशुभ मानले जाते. असे केल्याने रोगांची वाढ होते आणि शुभ कार्यामध्ये अडथळे येतात. संकल्प घेऊन केलेल्या अनुष्ठान किंवा साधनेमध्ये अखंड ज्योत पेटवण्याचा नियम आहे. अखंड ज्योतीमध्ये तूप घालणे किंवा त्यात कोणताही बदल करण्याचे काम साधकाने स्वतःच केले पाहिजे, ते दुसऱ्या कोणाकडून करून घेऊ नये. अशी मान्यता आहे की मातेसमोर अखंड ज्योत पेटवल्याने त्या घरात नेहमी मातेची कृपा राहते. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावणे आरोग्यासाठीही चांगले आहे, कारण तूप आणि कापुराच्या सुगंधामुळे माणसाची श्वसनसंस्था आणि मज्जासंस्था चांगली राहते. नवरात्रीत अखंड दिवा लावल्यास माता आपल्या भक्तावर कधीही नाराज होत नाही. नवरात्रीत अखंड ज्योतीमुळे पूजास्थळी कोणत्याही नकारात्मक गोष्टीचा प्रभाव पडत नाही. नवरात्रीमध्ये तूप किंवा तेलाचा अखंड दिवा लावल्याने मनात नकारात्मक विचार येत नाही आणि मन आनंदी व शांत राहते. घरात सुगंधी दिव्याचा सुगंध मन शांत ठेवते, ज्यामुळे घरात भांडणे होत नाही आणि वातावरण शांत राहते. श्री स्वामी समर्थ.